ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
ए सेवन न्यूजमध्ये आपले स्वागत. राष्ट्रवादी काँग्रेस अल्पसंख्याक विभाग प्रदेश उपाध्यक्षपदी मोहम्मद नाझीम रजवी यांची निवड. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अल्पसंख्याक विभागाचे प्रदेश उपाध्यक्ष, कळमनुरी नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष मोहम्मद नाझीम रजवी यांची निवड करण्यात आली आहे. सतरा जानेवारी रोजी मुंबई येथे राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या शासकीय निवास देवगिरी बंगल्यावर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अल्पसंख्याक विभागाची राज्यस्तरीय बैठक झाली. या बैठकीत राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे, वैद्यकीय शिक्षणमंत्री हसन मुश्रीफ, राष्ट्रवादी काँग्रेस अल्पसंख्याक विभागाचे प्रदेश निरीक्षक नजीब मुल्ला, आमदार बाबाजानी दु दुर्रानी, युसुफ सेठ पुंजानी, राष्ट्रवादी काँग्रेसचे सरचिटणीस शिवाजीराव गर्जे, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष सूरजदादा चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस अल्पसंख्याक विभागाचे प्रदेशाध्यक्ष इद्रिसभाई नाईकवाडे व प्रदेश कार्याध्यक्ष वसीम बुरहान यांनी राष्ट्रवादी काँग्रेस अल्पसंख्याक विभागाची राज्यस्तरीय कार्यकारिणी जाहीर केली असून या बैठकीत कळमनुरीचे माजी उपनगराध्यक्ष मोहम्मद नाझीम रजवी यांची राष्ट्रवादी काँग्रेस अल्पसंख्याक विभागाचे प्रदेश उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. या निवडीबद्दल वसमतचे आमदार राजू न भैया नवघरे, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष बी डी बांगर, असद कादरी, अतिक अत्तार, विजय गावंडे, आवेश पठाण, मुश्ताक मामू, हफीज मामू, यासीन कुरेशी, अहमद पठाण, शेख साजिद, इरफान खान पठाण, शोएब बागवान, सय्यद बबलू, विठ्ठल गाबने, युसुफभाई, अजमतुल्ला फारुकी, खुर्शीद फारुकी, हकीम बागवान यांच्यासह मोहम्मद नाझीम रजवी यांचे अभिनंदन केले आहे. ए सेवन न्यूजसाठी अनिस अहमद, हिंगोली.